नाशिक महानगरपालिकेच्या रणसंग्रामचे काउंटडाऊन सुरू झालं असून उमेदवारांनी आता थेट चौक सभांच्या माध्यमातून मतदारांच्या घरांपर्यंत धडक दिली. प्रभाग क्रमांक 10मध्ये असलेल्या खानदेशी मतदारांची निर्णायक संख्या लक्षात घेता भाजपनं या ठिकाणी आपला हुकमी एक्का बाहेर काढलाय. भाजपचे उत्तर महाराष्ट्रातील दिग्गज नेते आणि संघटन मंत्री विजय चौधरी यांच्या तुफानी सभेनं अशोकनगर परिसरातील राजकीय वातावरण पूर्णपणे ढवळून निघालं. प्रभाग क्रमांक 10मधील बोलकर व्हॅली पोलीस चौकी परिसर, अशोकनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या भव्य चौक सभेमध्ये भाजपच्या चारही उमेदवारांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. भाजपनं या प्रभाग क्रमांक 10मधून माजी नगरसेविका माधुरी गणेश बोलकर, कलावती इंद्रभान सांगळे, समाधान देवरे, विश्वास नागरे हे चार दमदार उमेदवार दिले असून यावेळी चारही उमेदवारांनी प्रभागाच्या विकासासाठी ब्ल्यू प्रिंट मांडत रखडलेली कामं मार्गी लावण्याचं आणि आधुनिक प्रभाग घडवण्याचं आश्वासन मतदारांना दिलं आहे.
आपल्याकडं आज उत्तर महाराष्ट्र संघटन मंत्री विजयजी चौधरी साहेब आलेले आहेत. त्यांचं मी आपल्या सर्वांच्यातर्फे मनपूर्वक स्वागत करतो. साहेब, प्रभागामध्ये खूप म्हणजे कामं बाकी आहे. पूर्व भागात खाली कामं झाले, काही पश्चिम भागात खूप काम बाकी आहे आणि ते कामं करण्यासाठी तुम्ही आम्हाला सगळ्यांनी संधी दिली, त्या संधीचं आम्ही नक्की सोनं करू. आणि जो आपला माझं एकच सर्वांना या नगरातील या भागातील सर्व मतदारांना माझं एकच आव्हान आहे, जो आपल्याला 100 फुटी रस्ता जो आहे आपला याचा अमृत गार्डन ते कार्बन नाका, त्या रस्त्याची ट्रॅफिक इतकी मोठी आहे, ती आपल्याला जर कमी करायची असेल तर आपल्याला पाठीमागून एक 100 फुटी रस्ता आहे, तो रस्ता आपल्याला मंजूर म्हणजे झालेला आहे तो ऑलरेडी 100 फुटी, फक्त आपल्याला त्याला निधी आणून तो करून घ्यायचा आणि त्यासाठी आपल्याला ह्या पॅनल निवडून दिला तर तुम्हाला त्यासाठी निधी येऊन आणि तो रस्ता होणार आहे. अजून बाकीच्या मूलभूत बऱ्याच गरजा आहेत, त्या सगळ्या आपण करणार आहे आणि त्या सगळ्यांसाठी तुम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना निवडून द्या, एवढंच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद आप्पा. यानंतर
महाराष्ट्राचे संघटन मंत्री विजूभाऊ चौधरी हे आपल्या इथं उपस्थित झाल्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम मी चारही उमेदवारांच्या माध्यमातून स्वागत करतो. विजूभाऊ आटे सर आपल्या गावनात लोक जास्त रावलेत, हां म्हणजे हां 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 जास्तीत जास्त. तर मग आपल्या मागच्या वेळेस 4 नगरसेवक भाजपचे निवडून दिले ते जनतेने, पण काही कालांतराने सातपूरमधले 8 नगरसेवक भाजप पार्टी सोडून गेले. आमदार सीमाताई हिरेंचा प्रचार आम्ही माधुरी बोलकर आम्हीच केला, हे उमेदवार वेगळा करते दोघं जण, पण ते आले आपल्या भाजपकडं. त्यांनी ताईंचं काम केलं, छुप्या याच्याने केलं, ताईंना मदत केली, म्हणून ताईंनी त्यांना आता त्याची पावती दिली. आणि काम करत असताना महापालिकेत मुंडे आयुक्त आले, त्यामुळे बराचसा निधीची अडचण आली. नंतर कोविड आला, पण आपल्या आमदार ताईंनी 23 कोटीचा निधी आपल्या प्रभागात दिला आणि इथं सिमेंटचे रस्ते, जॉगिंग ट्रॅक, योगा हॉल असे बरेच मोठे कामं केले. आणि स्वखर्चाने मी 10 लाखाची बोलकर पोलीस चौकी माझ्या स्वखर्चाने इथल्या नागरिकांच्या, माझ्या माय बहिणीच्या सुरक्षित बांधून दिली. तर एवढं सांगतो, हा इथं खासदारांनाही हेमंत गोडसेंना लीड होता आपल्या प्रभागातनं, आमदार ताईंना लीड मिळाला. आणि जो आम्ही आता चारही उमेदवार प्रचार करतो तेवढं निश्चित सांगतो, आपले चारही सीटं चांगल्या मतांनी निवडून येतील एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद.
सर्वसाधारण गट समाधान भाऊ देवरे सर्वसाधारण गटातून उभा आहे. मी तुम्हाला या ठिकाणी आल्याबद्दल तुमचं हार्दिक स्वागत करतो. मी तुम्हाला एवढंच आश्वासित करतो भाऊ, आमचा जो काही प्रचार चालू आहे या प्रचारामध्ये जो नागरिकांनी आम्हाला साथ दिली, आजच तुम्हाला सांगतो की येणाऱ्या 16 तारखेला हे चारही उमेदवार निवडून येतील एवढं आश्वासित करतो. ते पण भरघोस मतांनी निवडून येतील भाऊ एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बोलकर पोलीस चौकी परिसरामध्ये आपण ही जी चौक सभा आयोजित केली त्या सभेला संबोधित करण्यासाठी आपले संघटन मंत्री माननीय श्री चौधरी साहेब या ठिकाणी आलेले आहे. प्रथमतः आपल्या या सर्व उमेदवाराच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपला सर्वांना माहीत आहे, या ठिकाणी प्रभाग 10मध्ये अ गटातून विश्वास आप्पा नागरे हे उमेदवारी करत आहे. ब गटातून माझी पत्नी कलावती इंद्रभान सांगळे ही उमेदवारी करत आहे. त्यानंतर क गटातून आपल्या प्रभागाच्या माजी नगरसेविका माधुरी, आपल्या सर्वांचे परिचित असणारे सामाजिक कार्यकर्ते समाधान भाऊ देवरे ड गटातून उमेदवारी करत आहे. मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करतो, आपण सर्वजण या परिसरामध्ये अनेक वर्षापासून राहत आहे. या परिसराची सर्व भौगोलिक परिस्थिती आपणाला सगळ्यांना माहीत आहे आणि हे सगळं आपण बघत असताना गेली 8 वर्ष झाले महापालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आणि निवडणुकांचा जो काळ संपल्याच्या नंतर जो 3-4 वर्षाचा काळ गेला त्या काळामध्ये आपल्यासमोर कोण कोण आले, कोण काय काम केले हे सगळं ज्ञात आहे. म्हणून मी आपणाला उमेदवार या नात्यानं एक विनंती करतो, फक्त येत्या 15 तारखेला आपण कुठल्याही भूलथापाला बळी न पडता केवळ आपला विकास भाजप हा पक्षच करू शकतो, एवढं ध्यानात ठेवा. आणि या चारही उमेदवारांच्या पाठीला पूर्ण ताकदीनिशी आपण उभे राहाल अशी या ठिकाणी आपणाला विनंती करतो आणि आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय श्रीराम.
खानदेशी कन्या आहे. <laughs> सगळे म्हणतात खानदेशची कन्या, खानदेशची कन्या. मी बी एक खानदेशची कन्या आहे. आपल्या इथं सगळे खानदेशी लोक आहेत, बऱ्यापैकी म्हणजे खानदेशचे लोक इथं. मी माझ्या भगिनींना एकच सांगते, कोणाच्या बोलण्यावर जाऊ नका. लाडकी बहीण बंद होईल, आता खूप अफवा पसरत आहे. इलेक्शन आली म्हणून सांगताय की लाडकी बहीण बंद होईल, पण लाडकी बहीण कोणाची बंद? सरकार कोणतं आहे? आपल्या देवाभाऊंचं आहे. आपले देवाभाऊपर्यंत जोपर्यंत आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे तोपर्यंत ही लाडकी बहीण कधीच बंद होणार नाही. माझ्या बहिणींना एकच विनंती आहे, आपले देवाभाऊंनी खूप कामं केले, आपल्या पंतप्रधानांनी खूप कामं केले, खूप योजना आणलेल्या. हे पुढचं सरकार कधीच कोणत्या योजना नाही, कोण कधी लाडकी बहीण ना कोणतीच योजना आपल्यापर्यंत पोचली होती का कधी? कधीच नाही. आज 1500 रुपये आपल्या लाडक्या बहिणींना मिळत आहे. आज सरकारने एवढ्या योजना काढलेल्या आहेत, त्या घरोघरी सर मी तुम्हाला आपल्या सीमाताईंच्या ऑफिसात प्रत्येक योजनांचा लाभ मिळतो. आज लाभार्थी एवढे झालेले प्रभागामध्ये जास्तीत जास्त लाभार्थी 3000च्या प्लस लाभार्थी आपल्या प्रभाग क्रमांक 10मध्ये आहेत. त्याच्यामुळे मी माझ्या बहिणींना एकच सांगते, येत्या 10-15 तारखेला सगळ्यांनी कमळाचं बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा. धन्यवाद.
त्याचबरोबर सभेचे मुख्य आकर्षण ठरलं ते म्हणजे भाजप संघटन मंत्री विजय चौधरी यांचं भाषण. त्यांनी आपल्या अस्खलित अहिराणी भाषेमध्ये संवाद साधत उपस्थित खानदेशी बांधवांची मनं जिंकली. यावेळी त्यांनी आपल्या आक्रमक शैलीमध्ये विरोधी पक्षांच्या उमेदवारांचा चांगला समाचार घेत आपला हक्काचा माणूस आणि विकासाची साथ देणारं कमळ निवडून द्याल असं आवाहन केलं आहे.
अतिशय म्हणजे तुमच्या आशीर्वादाने जे भावी नगरसेवक एक तर होत्या ताई आपल्या माधुरीताई, गणेश बोलवरकर आणि भविष्यातले जे तिघही तुमच्या आशीर्वादाने नगरसेवक होतील ते विश्वासजी नागरे, कलावतीताई सांगळे, समाधानजी देवरे, बडा उपस्थित म्हणा माता भगिनी, ज्या भाजपमात से त्या बडा म्हणा मावळा, ज्या भाजप सोडीन त्यांना घ्या आता डोम कावडा. आता आई इलेक्शन सर्व लाडकी बहिणीसवर आहे. हा, मी तुमले स्पष्ट सांगतो, तुमले राग नका तो रे भाऊ. आमना लाडकी बहिणी मुळे आमनी विधानसभा होणी खरं आहे का खोटं आहे? हां, तुम्ही जे मते देतात भरभरीसन, त्यामुळे भाजपना कधी नव्हे एवढा आमदार या ठिकाणी निवडून येणार. तसं आता देखा आई महापालिका जी से आई महापालिका अतिशय महत्वानी आहे. ते कसं ना करता आता कुंभमेळावाही राहणार.
आणि कुंभमेळावा जर ही राहणार असेल ते कुंभमेळावाना जो निधी से किंवा जो विकास आपल्या या ठिकाणी कराना आहे, साधू महात्मा अनेक तपस्वी तेजस्वी आठे येतील, त्यासना पाय लागे, आपण बी तसं पाय पडसूत, आई भूमी तशी पवित्रच आहे, प्रभू रामना पाय आडे लागेल से. ते आई भूमीना विकास ना करता आई महापालिका भारतीय जनता पार्टीना झेंडा या ठिकाणी फडकणं आवश्यक आहे. खरं तर मला या ठिकाणी अतिशय आनंद होतो की आमच्या माधुरीताई आणि गणेशनं मागील कालखंडामध्ये सीमाताईंच्या नेतृत्वाखाली अतिशय या ठिकाणी चांगला विकास केला. सीमाताई आपल्या या भागातील आमदार आहेत ना, मी त्यांच्या बाबतीत मी सांगेल तुम्हाला की माझा राजकीय जीवनाच्या मध्ये मला जवळपास राजकारणाला तर 45 वर्ष झाले, अशी कार्य करणारी महिला आमदार मी उभ्या महाराष्ट्रात पाहिले. सतत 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 या विधानसभेच्या विकासाचा विचार करणारी ही आमची भगिनी सतत धडपडत असते. मी मागे मला 2-3 कार्यक्रमांना त्यांनी बोलवलं, पोलीस स्टेशनचं उद्घाटनला बोलवलं, बस स्टँडचं उद्घाटनला बोलवलं, आणखी मला वाटतं बाबासाहेब आंबेडकर सभागृह, त्या 3 कार्यक्रमांना त्यांनी मला बोलवलं. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी गिरीश भाऊंना पण बोलवलं, देवेंद्रजी आले, बस स्टँडचं खूप सुंदर बस स्टँड केलं त्यांनी. आणि मला नेहमी माहिती घेत असतो की ताई काय कर, मी सगळ्यात आमच्या तिघा आमदारांची उत्तर महाराष्ट्राचा प्रभारी असल्या कारणानं सगळी माहिती घेत असतो. तर सतत काम करणारी, मग ते रस्त्यांच्या बाबतीत असेल, पथदिवे असतील, बागबगीचे असतील, सार्वजनिक शौचालय असतील, आमच्या या तरुण पिढींचा तरुण वर्गासाठी विशेषतः जिम असतील, जे जे करण्यासारखं असेल, भूमिगत गटार असेल, ते ते करण्याच्या संदर्भातली भूमिका ही आमची भगिनी सीमाताई हिरे अदा करीत असते.
या चौकसभेला भाजप सातपूर मंडलाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विशेषतः महिला आणि पुरुषांची मोठी गर्दी उसळली होती. भाजपचा विजय असो या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. प्रभाग क्रमांक 10 मध्ये आता खानदेशी फॅक्टर कुणाच्या बाजूने कौल घेतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यामध्ये विजय चौधरींच्या सभेनं भाजपमध्ये सध्या तरी प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचं चित्र दिसत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.